आज आपण मस्त अशी गुळपापडी बनवणार आहोत. तर ही गुळपापडी आपल्याला खाण्यासाठी खूप अशी पौष्टिक आहे. तर त्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान असं नॉर्मल गरम झालं का त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि गव्हाचं पीठ टाकून आपल्याला असं अरत परत करत राहायचं आहे. मंद आचेवर असं आपल्याला मस्त आपलं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला असं थोडं थोडं तूप भाजता वेळेस घालत राहायचं आहे, म्हणजे आपलं पीठ खूप छान असं मस्त भाजत आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी बस 5-5 मिनटाच्या अंतराने आपण हे तूप घालणार आहोत. 5 मिनटं झाले की आपल्याला हे पीठ परत आपल्याला तूप घालून घ्यायचं आणि तूप थोडंसं असं मध्यभागात टाकायचं. ते गरम झालं की परत गव्हाचं पीठ असं छान असं एकजीव करायचं. परत तीच क्रिया करायचं. तूप संपेपर्यंत मी साधारणतः चांगलं साजूक तूप 1 वाटीभर घातलेलं आहे. तर तुपाचं प्रमाण हे भरपूर लागतं, तरच आपली ही गुळपापडी छान होते आणि खायलाही चांगली लागते. तर तूप हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं तूप टाकेमध्ये मस्त हे आपलं इथे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. तर आता आपण 1 चम्मच खसखस घालणार आहोत. तर हे खसखस घातल्यामुळे आपल्या गूळ पापडी छान लागते. दाताखाली खसखस आली की मस्त लागते ही पापडी. तर त्यासोबतच इथे मी किसून घेतलेला खोबर किस घालणार आहे. तर मी खोबरं आपलं किसून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे असेल खोबर किस तर तोही टाकला तरी चालेल. तर आता आपण हे खोबर किस आणि खसखस टाकलेली आहे, तर ही सुद्धा गव्हाच्या पिठामध्ये तुपाबरोबर छान अशी भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आणि इथे मी 1 चम्मच विलायची पावडर केलेला आहे. तर हे मी विलायची पावडर टाकून आहे. विलायची पावडरमुळे आणखीन आपल्या इथे गुळपापडीची टेस्ट वाढणार आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. तर बघा, खूप छान असं मस्त आपल्या इथे झालेलं आहे. तर आता इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे गुळाचं प्रमाणसुद्धा सारखंच पाहिजे. जेवढं गव्हाचं पीठ आहे, 1 कप गव्हाचं पीठ होतं तर मी 1 वाटी गूळ टाकलेला आहे. माझी वाटी आणि कप हा सारखाच आहे मेजरमेंटला, म्हणून मी वाटीच्या यानं टाकलेला आहे. तर तुम्ही समजा 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं असेल तर तुम्ही 1 कप गूळसुद्धा त्याच ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने मस्त असं आपल्या इथे पेढ्यासारखं बनते. तर बघा, खूपच मस्त. तर जोपर्यंत साईडनं असं कडा आपल्या सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ सगळं असं एकजीव छान असं भाजत राहायचं आहे. तर बघा खूपच मस्त असं तर गूळसुद्धा आपला पिठामध्ये छान असा एकजीव होत आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर आता बघा अगदी 2 मिनिटाच्या नंतर लगेचच बघा मस्त असं हे तूप आलेलं आहे. जोपर्यंत असं या पिठाच्या बाहेर असं तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सारण असंच ढवळत राहायचं आहे. तर मी ते कुकरचा डबा घेतलेला आहे, तुम्ही ताट वगैरे काही पण घेऊ शकता. तर त्याला तूप लावून घ्यायचं आणि असं हे टाकून घ्यायचं मिश्रण आपल्याला. त्याच्यावरतून वाटी किंवा फुलपात्र घेऊन असं प्लेन करायचं आहे. गरम असता वेळेस ही क्रिया करायची आहे. त्याच्यानंतर लगेच 5 मिनिटाचं थोडंसं नॉर्मल थंड झालं की चाकूलासुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. आणि आपल्याला असे काप करून घ्यायचे, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही काप करू शकता, आडवे उभे त्रिकोणी जसे पाहिजे तुम्हाला तसे, लहान मोठे तसेही करू शकता. तर बघा मी या पद्धतीने चौकोनी काप करत आहे. तर मी मीडियम आकाराची आपली गुळपापडी ठेवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने तर खूप सुंदर असे आपल्याच्या वरतून सुद्धा खसखस दिसत आहे गुळपापडीवरून. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे. आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला इथं एक असा उलथनाच्या साह्याने आपल्याला अशी पापडी अलगद अशी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही सुरीच्या साह्याने सुद्धा याला वरती अशा उचलून घेऊ शकता. बघा खूपच मस्त अशा खूप छान अशा अगदी कमी साहित्यामध्ये पौष्टिक अशी इथं आपली गूळ पापडी इथे बनवून तयार आहे. खूपच मस्त झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या आपल्या इथे गूळ पापडी काढून घ्यायची आहे. तर बघा अलगद अशा निघतात, काहीच वेळ लागत नाही आणि थंड व्हायलाही जास्त वेळ लागत नाही आणि करायलाही सोपी आहे, खायलाही खूप मस्त लागते. तर गूळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. तर आपल्या अशा पौष्टिक असे इथे गुळपापडी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर shital Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.